आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सध्या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील आधारित चित्रपट हा वादाचा मुद्दा ठरलेला असून हा चित्रपट जसा आहे तसाच दाखवावा अशी मागणी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना या दैनिकामध्ये आज संपादकीयच्या माध्यमातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका करण्यात आली आहे. त्यामुळे भडकलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज परभणीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं. यावेळी सामना या वृत्तपत्राची होळी करण्यात आली, तर सामना वृत्तपत्र आणि संजय राउत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी फुलेवाडे फुलेवाडा येथे आंदोलन केलं पुणेमध्ये. त्या संदर्भात त्या संदर्भातून दैनिक सामनामधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांविषयी अप अपभ्रंश प्र पस पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाळासाहेबांवर जे टीका केलेली आहे त्या त्या दृष्टिकोनातून दैनिक सामनाचा आम्ही दैनिक सामनाची होळी करून तिथे त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि दैनिक सामनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. यानंतर जर याच्या नंतर जर बाळासाहेबांवर काही लिहिण्याचा प्रयत्न केला, टीका करण्याचा प्रयत्न केला तर जशाला तसं उत्तर देण्याची क्षमता वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे.
सेलूवासियांच्या विविध समस्यांसह शहरातील घरकुल योजनेतील मंजूर लाभधारकांना तात्काळ अनुदान देण्यात यावं, नगरपालिका भाडेकरू दुकानदारांना लावलेलं अधिमूल्य तात्काळ रद्द करावं, नगरपालिका भाडेकरू दुकानदारांना केलेली आवाजवी भाडेवाढ रद्द करावी, तसंच घरपट्टीधारकांना लावलेली शास्ती रद्द करण्यात यावी, याचबरोबर नामांतरासाठी रजिस्ट्रीच्या एक टक्का कर रद्द करण्यात यावा या मागण्यांसाठी पठाण रहीम खान यांनी नगरपालिका कार्यालयासमोर आज पंधरा एप्रिलपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, विनोद तरटे, जाली शेठ, रफिक भाई, शेख इस्माईल, शेख मुख्तार, इस्माईल भाईमिया, नईम पठाण, शेख शेरू, मुजाहिद खान, हफीजभाई, जबी खान, आसिम खान, सय्यद वजीर, उमेर खान आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
जिंतूर तालुक्यातल्या निवळी इथं शेतकऱ्यांकडून कोरड्या नदी पात्रामध्ये बसून आंदोलन केलं जात आहे. कोरडी पडलेल्या करपरा नदीचं रुंदीकरण, खोलीकरण आणि सरळीकरण करून नदीपात्रामध्ये येलदरी धरणातून पाणी सोडण्याची मागणी हे शेतकरी करत आहेत. जनावरांना पिण्याचा प्रा पाण्याच्या प्रश्नासह शेतीसाठी पाणी मिळेल यासाठी भर दुपारी उन्हामध्ये शेतकरी नदीपात्रामध्ये आंदोलन करत आहेत. दरम्यान नदीपात्रातील हे आंदोलन चर्चेचा विषय बनलं आहे. जलव्यवस्थापन पंधरवाडा कार्यक्रमाचं आयोजन आज जिल्हा नियोजन सभागृहात पार पडलं. हा पंधरवाडा पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान राबवण्यात येणार असून पाण्याचं महत्त्व ओळखून पाणी वापराचं नियोजन आणि बचत यासाठी जाणीव जागृती करणं आवश्यक आहे. जलव्यवस्थापन कृती कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, लोकांमध्ये जाऊन पाणी वापराचं नियोजन आणि बचत यासाठीची जाणीव जागृती निर्माण करणं आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पुढाकार घेऊन जलव्यवस्थापन कृती आराखड्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. या कार्यक्रमाला अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अभियंता चिश्ती, कार्यकारी अभियंता प्रसाद लांब गरुड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, प्रकल्प व्यवस्थापक गणेश बडे यांच्यासह जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. राज्यातल्या नगर परिषदेचा, नगरपंचायती, औद्योगिक नगरीच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार सदस्यांना देण्यात येणार आहेत. त्याबाबतच्या तरतुदीला मान्यता देऊन महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी नियम एकोणीसशे पासष्टमध्ये सुधारणा करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. यापूर्वी नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेत निवडून आलेल्या सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्यांच्या सह्यांचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला जात असे. त्यानंतर शासन स्तरावर कारवाई अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची कारवाई केली जात असे. त्याऐवजी आता अध्यक्षांना पदावरून हटवण्यासाठी निवडून आलेल्या सदस्यांना अधिकार दिले जाणार आहेत. त्यानुसार निवडून आलेल्या सदस्य संख्येपैकी दोन तृतीयांश संख्येनं सदस्यांच्या सह्यांचा प्रस्ताव पाठवला जाईल, ज्यावर जिल्हाधिकाऱ्यांना दहा दिवसाच्या आत विशेष सभा आयोजित करून मतदानाद्वारे निर्णय घ्यावा लागेल.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
तहसील कार्यालयाकडून जन्ममृत्यू नोंदणी अर्जाच्या संचिकेसोबत सादर केलेल्या कागदपत्रांची तपासणी केली असता तपासणीमध्ये तीन अर्जदारांचे आधार कार्ड वेगवेगळ्या राज्यातील असल्याचे आढळून आले असून ते सहाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. याबाबतची माहिती तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी दिली आहे. या पडताळणी दरम्यान दोन जणांचे आधार कार्ड हे तेलंगणाचे व एकाचं गुजरात येथील आढळून आले. त्यानंतर पुनर्तपासणी केली असता सात अर्जदारांच्या टी सीमध्ये खाडाखोड केल्याचं आढळून आलंय. अशा एकूण दहा अर्जदारांवर गुन्हे नोंदवले असल्याची माहिती डॉक्टर राजापुरे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील आवक जावक विभागात कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या एका चोवीस वर्षीय तरुणाचा उष्माघातानं चौदा एप्रिल रोजी सायंकाळच्या सुमाराला मृत्यू झाला आहे. हा तरुण कादराबाद प्लॉट येथील रहिवासी असून समीर खान लाल खान असं त्याचं नाव असल्याची माहिती मिळते. तेरा एप्रिल रोजी दुपारपर्यंत समीर हा जिल्हाधिकारी कार्यालयात कामकाज करत होता. सायंकाळच्या सुमाराला तो घरी गेला. प्रकृती अस्वस्थ जाणवत असल्यानं समीरला जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला आयसीयूमध्ये हलवण्यात आलं. मात्र समीरच्या प्रकृतीत सुधारणा झालेली नाही. तर सोमवारी सायंकाळच्या सुमाराला समीरची प्राणज्योत मावळली आहे. उष्माघातानं समीरचा मृत्यू झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी आणि काँग्रेसची ध्येय धोरणं समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते जिंतूर तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माधव दराडे यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल तुकाराम रेंगे, भगवान वाघमारे, रामभाऊ घाडगे, नदीम इनामदार, सुहास पंडित, श्रीधर देशमुख, बाळासाहेब रेंगे, अमोल जाधव, शेख खाजा, मोईन मौली, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, शजी अहमद खान, अंगद सोगे, शिवाजी भालेराव, सत्तार पटेल आदींनी अभिनंदन केले. जिंतूर तालुक्यातील सावरगाव तांडा येथील शेतकरी जनार्दन दिपला पवार यांच्या सावरगाव येथील शेत आखाड्यावर आज पंधरा एप्रिल रोजी सकाळी पावणे बाराच्या सुमाराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये संसारोपयोगी साहित्यासह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली. या आगीमध्ये शेती उपयोगी स्प्रिंकलरचा सेट, नुकताच शेतातून काढून आणलेला गहू, त्याचबरोबर ज्वारी तसंच सोयाबीन विकून मिळवलेल्या साठ हजारातून उरलेले पस्तीस हजार रुपये रोख, फवारा, टीव्ही यासह सर्व वस्तू जळून खाक झाले आहेत. जनार्दन पवार व त्यांच्या पत्नी यांच्या अंगावर परिधान केलेले कपडे तेवढेच शिल्लक राहिले असल्याचं सांगण्यात आले.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.